निसर्ग आपला मित्र. डॉक्टर सलीम अली, प्रख्यात पक्षीतज्ज्ञ. प्रस्तुत उतारा the fall of a sparrow या त्यांच्या आत्मचरित्रात्मक पुस्तकातून संकलित केला आहे. माझे बालपण गिरगावातील खेतवाडीत मोठ्या मजेत गेले. माझ्या आई-वडिलांचे माझ्या लहानपणीच निधन झाल्यामुळे आम्हा भावंडांना आमच्या मामा-मामींनी वाढवले. माझे मामा स्वभावाने खूप प्रेमळ आणि मुख्य म्हणजे लहान मुलांच्या प्रश्नांचे योग्य प्रकारे शंका निरासन करणारे होते. कदाचित त्यांच्या याच स्वभावामुळे माझ्या जिज्ञासू वृत्तीला खतपाणी मिळाले. लहान असताना मला दरमहा दोन रुपये वर खर्चासाठी मिळायचे. त्यातून थोडेसे पैसे वाचवून मी क्रॉफर्ड मार्केटला जात असे. तेथे विविध पक्षी बघायला मिळत. मी बचत केलेल्या पैशातून एखादा पक्षी पाळायला म्हणून विकत घेत असे. आठ दहा वर्षाचा होतो मी तेव्हा पक्ष्यांच्या आयुष्याबद्दल मला उपजतच विलक्षण कुतूहल होते. एकदा मी एक चिमणी घेतली आणि माझ्या मामांना म्हणालो, मामा, ही चिमणी पहा, पिवळा डाग आहे तिच्या गळ्यावर. बघू बघू मामांनी उत्सुकतेने माझे भविष्य उज्ज्वल करायला कारणीभूत झालेली ती चिमणी पाहिली. त्यांनाही ती वेगळ्या जातीची वाटली. कुठली चिमणी आहे ही? हा डाग कसला? काय नाव असावं बरं? माझ्या प्रश्नांचा भडीमार थांबवत मामा मला जवळ घेऊन प्रेमाने म्हणाले, बेटा, तुला खरंच इतकी जिज्ञासा आहे? होय, मला हवी ही सगळी माहिती, तुम्ही सांगाल? मी लाडीवाळपणे म्हटले. नाही रे, पण हे बघ, मी तुला एक चिठ्ठी देतो, ती घे आणि भेट त्यांना. असे म्हणून मामांनी मुंबई नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या सन्मान्य सचिवांची वॉल्टर सॅम्युअल मिलार्ड यांची भेट घेण्यासाठी माझ्याजवळ एक पत्र लिहून दिले. मिलार्ड साहेबांसोबत भेट हा माझ्यासाठी एक रोमांचकारी, सुखद आणि क्रांतिकारक अनुभव ठरला. माझ्यासारखा आठ दहा वर्षाचा कोवळा मुलगा ती पिवळ्या डागाची छोटीशी चिमणी घेऊन त्या गोऱ्या साहेबाला मोठ्या उत्सुकतेने भेटायला निघाला होता. काहीसा घाबरतच, कारण चहाच्या मळ्यावर इंग्रजांनी केलेले अन्याय मला माहीत होते. त्या बालवयात सगळीच इंग्लिश माणसे राक्षसी वृत्तीने वागतात अशी माझी समजूत होती. पण मिलार्डचा हसरा, आनंदी आणि धीर देणारा चेहरा पाहताच माझी भीती नाहीशी झाली.
मिस्टर मिलार्ड माझ्यावर एकदम खुश झाले होते. कदाचित मी त्यांना चिकित्सक आणि धीट वाटलो असेल. ए बाळा, बस, अशा शब्दात त्यांनी माझे स्वागत केले. मी त्यांच्याजवळ बसलो. बोल माझ्या छोट्या मित्रा, काय काम आहे तुझं? मिलार्ड साहेबांनी प्रश्न केला. कागदाच्या पिशवीतून जपून आणलेली ती पिवळ्या डागाची चिमणी मी त्यांना दाखवली. ती चिमणी पाहताच मिलार्ड साहेब एकदम उद्गारले, ओ हो, पिवळ्या कंठाची चिमणी. नंतर त्यांनी मला पक्ष्यांच्या दुनियेतल्या महत्त्वपूर्ण गोष्टी उलगडून सांगितल्या. भारतात किती प्रकारचे पक्षी आहेत, ते कसे ओळखायचे, त्यांची वैशिष्ट्ये कोणती वगैरे सखोल माहिती मिलार्ड साहेबांनी मला आपुलकीने करून दिली. अर्थातच पक्ष्यांबद्दलचे मुळातच असलेले माझे आकर्षण जास्तच वाढले. एवढेच नाही तर मिस्टर मिलार्डनी मला पक्ष्यांसंबंधी उपयुक्त माहितीपूर्ण पुस्तके वाचायला दिली. तसेच त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांशी ओळख करून दिली. त्यांनीही माझा उत्साह द्विगुणित करून मला पक्ष्यांच्या अभ्यासासंबंधी मार्गदर्शन आणि मदत केली. मिलार्ड साहेबांनी मला पक्षी पाळण्यास उद्युक्त केले हे खरेच, पण मलाही त्याआधी पक्षी विकत घेऊन पाळण्याचा छंद होता, हे मी आधी नमूद केले आहे. पक्ष्यांच्या जगातील गमतीशीर माहिती मला मिलार्ड्सनीच फार सोप्या आणि आकर्षक शब्दात सांगितली. पक्षी निरीक्षणाचे बीज जेव्हा माझ्यात पेरले गेले असे मला वाटते. त्यांनी माझ्यापुढे खुले केलेले पक्षी भांडार मी अत्यंत काळजीपूर्वक निहाळले. या आणि अशा कितीतरी प्रकारच्या लहान लहान घटनांतून मी घडत गेलो. शाळेत असताना एकदा मला माझ्या उत्तम वागणुकीबद्दल एक पुस्तक बक्षीस मिळाले होते. त्या पुस्तकाचे नाव होते आपले प्राणी मित्र. माझ्या आवडीच्या विषयाचे पुस्तक योगायोगाने मला मिळाले होते. याचा मला खूप आनंद झाला. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर मी महाविद्यालयीन शिक्षणाकडे वळलो, पण ते अर्धवट सोडून मला एकोणीसशे चौदा साली म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षी म्यानमारमध्ये माझ्या भावाच्या उद्योगधंद्यात मदत करायला जावे लागले. माझा भाऊ म्यानमारमध्ये तेवाय या एका छोट्याशा शहरवजा गावात राहत असे. त्या गावात आपल्याकडील अंदमानप्रमाणे गुन्हेगारांची वसाहत होती. मी माझ्या भावाकडे त्याच्या उद्योगधंद्यात मदत करण्यासाठी गेलो होतो हे खरे, पण तिथेही मी पक्षी निरीक्षणासाठी दर शनिवारी रविवारी शहराबाहेर पडत असे. त्या सुमारास माझे या संदर्भातील वाचन खूप वाढले.
पक्षी जीवनावरील कितीतरी पुस्तके मी वाचून काढली. तेथील विविध पक्ष्यांचे निरीक्षण करून टिप्पणी लिहिली. पक्षी निरीक्षणाची पहिली टिप्पणी मी माझ्या वयाच्या नवव्या वर्षीच लिहिली होती. पण ही पहिली निरीक्षण टिप्पणी मात्र प्रकाशित झाली त्यानंतर साठ वर्षांनी. असो, माझा पक्षी निरीक्षणाचा छंद जोमाने वाढत गेला. निसर्गाच्या इतिहासावर लिहिलेली पुस्तकांचेही मी खूप वाचन केले, अभ्यास केला. माझ्या वाचनाचा मला माझ्या छंदासाठी फार उपयोग झाला. म्यानमारमधून परत मुंबईला आल्यावर मी माझे अर्धवट राहिलेले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि शास्त्रामध्ये पदवी संपादन केली. पुढे मला माझ्या मनाप्रमाणे, आवडीप्रमाणे मुंबई नॅचरल हिस्ट्री सोसायटीमध्ये प्राध्यापकाची नोकरी मिळाली. एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पन्नास या कालखंडात मी देशात व परदेशात केलेल्या भिन्न भिन्न पक्ष्यांच्या निरीक्षणांच्या आधारावर केरळातील पक्षी हे पुस्तक तयार केले. एका इवल्याशा चिमणीने मला भविष्यकाळात कितीतरी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान सन्मान मिळवून दिले. पक्षी निरीक्षणाच्या क्षेत्रातील माझ्या दुर्मिळ कामगिरीबद्दल भारत सरकारने एकोणीसशे शहात्तर मध्ये मध्ये पद्मविभूषण हा किताब देऊन माझा गौरव केला. एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे त्र्याऐंशी हा माझ्या आयुष्यातील कालखंड म्हणजे सोनेरी अक्षरात लिहिलेला माझ्या निरनिराळ्या पारितोषिकांचा इतिहास आहे असेच म्हणावे लागेल. पक्षी निरीक्षण या छंदातील माझे कुतूहल वाढत गेले. शिवाय या छंदामुळे माझी धीर धरण्याची चिकाटीची वृत्ती वाढली. वैज्ञानिक जगापासून या छंदाने मला दूर ठेवले, मला निसर्गाच्या जवळ नेले. त्यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने राहू शकले. पर्यावरणाचे संतुलन आता बिघडत चालले आहे, त्यामुळे खूप वाईट परिणाम होतील. वृक्ष, पशु, पक्षी व माणूस यांचे जीवन परस्परावलंबित असल्यामुळे वेगाने होणाऱ्या वैज्ञानिक प्रगतीमुळे निसर्गातील संतुलन बिघडून मानवाचे नुकसान होण्याची मला भीती वाटते. लहानपणापासून मुलांवर निसर्गावर प्रेम करण्याचे संस्कार होणे फार आवश्यक आहे. या निसर्गावर माझे प्रेम आहे, निसर्ग माझा सच्चा दोस्त आहे असे मुलांना वाटले पाहिजे. निसर्गावरच्या प्रेमापोटी मी माझ्या वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीतील बारा ते सोळा वर्षांच्या मुलांसाठी एक शिबिर भरवण्याची कल्पना व्हाईस ॲडमिरल पार्टीपुढे मांडली.
तेव्हा ते राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत होते. त्यांनी मला मोलाचे सहकार्य दिले. पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हे एक अभयारण्यच आहे असे म्हटले तरी हरकत नाही. ती कुमारवयीन मुले एक आठवडा तेथील जंगलात राहिली. मी त्यांना निसर्गातील गमती जमतींवर माहिती सांगितली आणि माझे अनुभव विशद केले. किती मन लावून ऐकत होती ती मुले. मग त्या बालदोस्तांबरोबर मी त्या जंगलात खूप भटकलो. आम्ही डोंगर चढलो, पक्ष्यांची प्राण्यांची निरीक्षणे केली. मुलांना खूप मजा वाटली. मग आम्ही प्राण्यांचे मातीत उमटलेले पावलांचे ठसे निहाळले. कुणाची पावले आहेत, चित्त्याची, लांडग्याची, पहा पहा असे प्रश्न विचारून मी मुलांना विचार करायला लावले. हळूहळू झाडे, पशु पक्षी, नदी, डोंगर, समुद्र अशा निसर्गाच्या मोहक रूपांवर मुले प्रेम करायला शिकली. मुलांच्या विचारात क्रांती झाली. हे मला त्यांनी नंतर विविध ठिकाणी नेचर क्लब स्थापन केले यावरून पटले. व्हाईस ॲडमिरल अवटींच्या सहकार्याने यशस्वी झालेला माझ्या पुण्याच्या शिबिराने भावी नेचर क्लब ऑफ इंडिया मुव्हमेंटला जन्म दिला. यातच मला माझ्या आत्तापर्यंतच्या केलेल्या या क्षेत्रातील धडपडीचे सार्थक झाल्यासारखे वाटले. या शिबिरातून मला कळाले की मुलांमध्ये स्वस्वभावातच असलेल्या निसर्गाबद्दलच्या प्रेमभावनेला जागृत करण्यासाठी फार आवश्यकता असते. माझा तर असा अनुभव आहे की निसर्गाच्या सहवासात राहण्यासारखा दुसरा आनंद नाही. डोंगरावर चढायला, जंगलात भटकायला, पक्ष्यांना बघत राहायला मला फार आवडते. या छंदामुळे मी मनाने प्रसन्न आणि शरीराने निरोगी राहू शकलो. निसर्ग आपला शेवटपर्यंत सोबत करणारा सच्चा दोस्त आहे असेच मला वाटते. असेच नवीन नवीन धडे जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.